हाय हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि ही जी रेसिपी आहे ना फ्रेंड, स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही इथंच पाहिलं असेल की सर्वात आधी इथं मी घेतलेला आहे मैदा. मैदा घेतलेला आहे 2 कप मेजरमेंट कपानेच घेतलेला आहे. तर मैदा तुम्ही पाहिला असेल ना, तर मैदा काय केलं मी चाळून घेतलेला आहे आणि एक इथं घेतलेला आहे बागायतदार रुमाल. म्हणजे तुम्ही रुमाल कोणताही घेऊ शकता, काही हरकत नाही. तर आता काय करायचंय, जे कुकरचे डब्बे असतात ना ते घ्यायचे आहे आपल्याला. आपल्याला कुकरमध्येच लावायचं आहे. तर काय करायचंय, कुकरचा डबा घ्यायचा आहे, रुमाल हातरायचा आहे आणि त्याच्यात त्यांना काय करायचंय, पीठ ॲड करायचंय, म्हणजे पीठ घ्यायचंय आणि नंतर काय करायचंय, गाठण मारून घ्यायची आणि जेणेकरून ती गाठण अशी सुटली पण नाही पाहिजे आणि लगेच निघली पण पाहिजे. असं म्हणजे स्लो गाठण मारायची आहे. तर आपण काय करणार आहे, गाठण मारून आहे ना त्याच डब्यामध्ये असंच पीठ ठेवणार आहोत. तर आपण काय करूया आता, हे मैद्याचं झालंय तर हा विषय. आता आपण काय करूया, इथं मी घेतलेला आहे आता 2 कप आपले जे आहेत ना मैदा, तर त्याच्या अर्धा, म्हणजे काय केले अर्धा कप मी इथे घेतलेला आहे मुगाची डाळ. तर इथं मी कुकरमध्ये थोडंसं पाणी ॲड केले आणि आता डाळ जी आहे तर स्वच्छ अगोदर धुवून घेते आणि धुतल्याच्या नंतर मग काय करायचे, थोडंसं पाणी ॲड करायचे आणि पाणी ॲड केल्याच्या नंतर ना आपण कुकरमध्ये हे डब्बे लावून टाकूया. इथं काय करायचंय, जे डाळीचा डब्बा आहे ना तो खाली ठेवायचा आहे आणि जे पिठाचा डब्बा आहे ना तो आपल्या डाळीच्या वर ठेवायचा आहे. काय होतं, डाळ खाली लगेच शिजेल आणि आपल्याला 3 ते 4 शिट्टी ह्याला ना 5 शिट्टी घेतली तरी काही हरकत नाही. डाळ चांगल्यापैकी शिजली पाहिजे, फक्त हे लक्षात ठेवायचे आणि पाणी व्यवस्थित कमी प्रमाणातच टाकायचे, कारण वरणाला पाणी आपण जास्त टाकतो तर डाळीला इथं पाणी कमी टाकायचे. आता गॅसचा फ्लेम चालू करून मी इथं कुकर ठेवलेला आहे. तर आपण इथं 4 ते 5 शिट्टी घेऊया. आणि इथं तुम्ही पाहिला असेल तर कुकर थंड झाल्याच्या नंतर मी सर्व काही काढून घेतले. डाळ पण चांगल्यापैकी आपली एकदम अशी सॉफ्ट शिजून झालेली आहे. आणि दुसरीकडे तुम्ही पाहत असाल की जे पिठाचा गोळा आहे ना तो एकदम कडक झालेला आहे. आता त्याला मी काय करते, कट करून घेते, जेणेकरून त्याची आतली जी वाफ असते गरम ती स्टीम पूर्ण अशी निघून जाईल आणि थंड लवकर होईल.
तर तुम्ही तर पाहत असाल की आपलं जे पीठ आहे ना पूर्ण असं मी कट करून घेतलेलं आहे. आता ह्याला फोडायचं पण आहे, तर तुमच्याकडे खलबत्ता वगैरे असेल ना, तुम्ही त्याच्यामध्ये पण फोडू शकता किंवा जर हाताने नाही जमलं तर तुम्ही काय करा, त्याला ना असं म्हणजे लाटण्याने पण टेचून घेऊ शकता आणि टेचून काय करायचं, त्याला चाळून घ्यायचे. आता हा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला वाटतं. तर काय करायचंय, हा पीठ आहे ना चाळून घेतल्याच्या नंतर त्याच्या मुगाची डाळ आहे ना ती ॲड करायची आहे. आता तुम्ही तर पाहत असाल, मुगाची डाळ मी पूर्ण टाकलेली नाही, फक्त थोडीशी घेतलेली आहे. कारण काय होतं, पातळ जर पीठ झालं तर आपण ह्याच्यामध्ये मैदा ॲड करू शकत नाही. तर काय करायचं, लागेल तसंच आपल्याला मुगाची डाळ त्याच्यामध्ये ॲड करायची आणि पाणी पण. आणि काय करायचं इथं, जी आपल्याला आहे ना लाल तिखट ती ॲड केलेली आहे. चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्यानंतर थोडीशी हळद घेतलेली आहे. चकलीमध्ये आपण शक्यतो काय करतो, लसण म्हणजे लसणाची पेस्ट टाकतो का नाही, ज्याला आवडतं तेच टाकतात. पण मला इथं आवडतं म्हणजे कसं असतं चकलीचं ना टेस्ट खूप छान येते. त्याच्यासाठी मी काय केलं, अर्धा चमचा इथं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि 2 चमचे ते मी घेतलेला आहे पांढरे तीळ आणि इथं थोडंसं काय केलं, अर्धा चमचा इथं मी घेतलेला आहे ऑरेंज कलरचा फ्रूट कलर. कारण कलर टाकलं ना तर खूप असं कलरिंग छान होतं, दिसायला पण खूप छान दिसतात, खायला तर टेस्टी होतातच, त्याचा काही विषयच नाही, पण दिसायला खूप छान दिसतात. आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, आधी जी आहे ना मुगाची डाळ पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता तुम्ही इथं पाहिलं असेल की आपलं पूर्ण मिश्रण एकसारखं झालंय आणि जी डाळ आहे ती आणखीन ह्याच्यामध्ये ॲड होणार आहे. कारण काय होतं, पीठ आपलं ओलसर झालेलं नाही, तर आपण ह्याच्यामध्ये ती जी डाळ शिल्लक राहिली होती ती ॲड केली. ते पण पूर्ण मिक्स केल्याच्यानंतर आता पाणी लागेल तसंच मी काय करणार आहे, गोळा तयार करणार आहे. असं काही नाही की गोळा एकदम पातळ झाला पाहिजे, जेणेकरून आपण गव्हाचं पीठ मळतो तशाच प्रकारे ठेवायचं आहे. कारण काय होतं, सोऱ्याच्या म्हणजे जड जात नाही, तर तशा प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. त्याला 10 ते 15 मिनिटं मी रेस्टसाठी ठेवणार आहे. आता हे त्यांना 10 ते 15 मिनिटं झालेत. आता मी काय केले, इथं सोऱ्या घेतलेला आहे आणि सोऱ्यामध्ये आहे ना जे आपल्या चकलीचं पीठ आहे ते मी ॲड केले आणि आता इथं आपल्या चकल्या पाडून घ्यायच्यात. चकल्या तर बनवायला अजिबात वेळ लागत नाही, फक्त ह्याला तळायला थोडासा उशीर लागतो. कारण कसं असतं की चकल्याचे जे राऊंड असतात ना त्याला थोडंसं लक्ष द्यायला लागतं. ते तुम्ही पाहत असाल की गोल आकारामध्ये इझिली आपलं पीठ पण तुम्ही इथं पाहू शकता, अजिबात कुठंही फसलेलं नाही. काय होतं, पीठ जर कच्चं वगैरे राहिलं ना तर त्याचे तुकडे पडतात. ते हे लक्षात ठेवायचं की पीठ आपलं चांगल्यापैकी शिजलं पाहिजे. आणि तुम्ही पाहता असाल की तुम्ही बाकीच्या पण चकल्या आहेत ना ते पूर्ण राऊंड शेपमध्ये घेते. आणि तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ते छोटे-मोठे आकार घेऊ शकता.
हे तर मी गॅसचा फ्लेम चालू केलेला आहे आणि तुम्ही तर पाहत असाल ना, आपलं जे तेल आहे चांगल्यापैकी मी कडक करून घेतले आणि गॅसचा फ्लेम जे आहे ते हायच ठेवायचा आहे. कारण काय होतं, ह्याला ना जेवढं होईल तुम्ही लूज म्हणजे तेल लूज होतात, त्याला गॅसचा फ्लेम कमी करायला अजिबात हे नसतं, की त्याला जेवढं तेल आहे ना ते गरम करूनच घ्यायचंय. आणि तुम्ही आता पाहत असाल, की काय करायचंय, ज्यावेळेस आपण चकली टाकलो ना लगेचच पलटायची नाहीये, तर त्याची पूर्ण खालची बाजू जी आहे ना पूर्ण अशी कडक झाली तरच ती पलटून घ्यायचं. काय होतं, की पलटलं ना की त्याचे पूर्ण असे तुकडे होतात, थोडंसं हेच लक्ष द्यायचंय. आणि इथं तुम्ही पाहत असाल, की पूर्ण असं इथं तुम्ही पाहत असाल, की जे आपलं चकलीचं मध्ये तेल जे आहे ना ते कमी प्रमाणात हे व्हायला लागले तरच ती चकली काढायची. एकदम कडक अशी झालेली आहे. ज्यावेळेस आपण चमचा पलटी करायला घेतो ना तेव्हाच आपल्याला कळतं, की आपली चकली कशा प्रकारे झालेली आहे. तर तुम्ही तर पाहत असाल, की आधीचे मी टाकले होते 3 ते 4 चकल्या, त्याला मी पूर्ण असं फ्राय करून घेतले म्हणजे तेलामध्ये आणि एकदम क्रंची, क्रिस्पी, कुरकुरीत, खुसखुशीत असे आपले झालेले आहे. आणि बाकीचे पण आता काय करते, फटाफट मी असे आहे ना तेलामध्ये ॲड केले, ते पण तळून घेते. आणि तुम्ही तर पाहत असाल, की फायनली माझी जी आहे ना मैदा चकली एकदम रेडी झालेली आहे.
फक्त मी
एकच पीठ तो यूज केलेला आहे. आणि तुम्ही तर पाहत असाल, की आपल्या भरपूर अशा जे चकल्या आहेत ना बनवून तयार झालेल्या आहे. आपल्या मैद्याच्या चकली तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.